नमस्कार. निवडणुका कुठल्या कुठल्या झाल्यात, कुणी कुणी मतदान केलं आहे, कुणी कुणी केलेलं नाही आहे. आत्ता महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणुका झाल्यात, अक्षरशः भेळ, मिसळ, खिचडी, काय तुम्ही पाहिजे ती उपमा द्या त्याला. म्हणजे कोण कुणाबरोबर आहे, कोण कुठं कुठल्या पक्षाबरोबर आहे तेच कळत नव्हतं. विद्यार्थ्यांसाठी हा प्रकार सोपा होता, काही लक्षात ठेवावं लागणार नाही इथून पुढं की बाबा ह्या पक्षाचं हे होतं, त्या पक्षाचा माणूस त्या पदावर होता, त्यामुळे विद्यार्थ्यांना फार सोपं जाईल. पण एक फार मोठा तोटा इथून पुढं जाणवणार आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये. जे काय आत्ता सध्या वेगवेगळ्या पक्षांची युती कुठेही कशीही करायची झाली पद्धत सुरू झालेली आहे की नाही, त्याच्यामुळं मतदारांचे जर वेगवेगळे भाग केले, एक भाग असतो तो पक्षाला एकनिष्ठ राहून मतदान करणारा भाग आहे, दुसरा भाग आहे पैसे घेऊन ज्याचे जास्त पैसे त्यांना मतदान करणारा एक भाग आहे, आणि तिसरा मतदारांचा एक क्रायटेरिया असा आहे की तो तटस्थ वर्ग असतो, तो ना सत्ताधाऱ्यांचा असतो ना विरोधी पक्षाचा असतो. फक्त भारतीय म्हणून आपलं कर्तव्य म्हणून मतदान करणाऱ्या तटस्थ मतदारांचा एक मोठा वर्ग आहे की ज्यांना प्रामाणिकपणे असं वाटतं की सत्ताधाऱ्यांनी त्यांचं काम प्रामाणिकपणे करावं आणि विरोधी पक्षानं त्यांचं काम प्रामाणिकपणे करावं. कारण सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे दोन्हीही लोकशाहीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आपापल्या परीनं घटक आहेत. आणि आत्ता परिस्थिती अशी आहे की हा जो तटस्थ वर्ग आहे त्यांना नक्की कळेना झालं आहे की आपण नक्की मतदान कुणाला करायचं, आणि हेच लोक ऑलरेडी मतदानापासून दूर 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 राहणारा वर्ग आहे, आणि हा मोठा वर्ग आता या भेळ मिसळ खिचडीच्या प्रकरणांमुळं आणखीन दूर राहणार नाही आहे का? तुम्हाला काय वाटतंय?